मी मेलो नाही, मला मारण्यात आले. इंदोरमधून हनिमूनसाठी मेघालयामध्ये गेलेल्या राजा रघुवंशीने त्याच्या भावाच्या स्वप्नामध्ये येऊन ही गोष्ट सांगितली. 23 मेला बेपत्ता झालेल्या राजा रघुवंशीचा मृतदेह मेघालयामधील खोल दरीमध्ये सापडला होता. त्याची हत्या करून त्याला खोल दरीमध्ये फेकण्यात आलं होतं. मेघालयामधील पोलिसांनी जेव्हा राजा आणि त्याच्या पत्नी सोनमचा शोध घेतला तेव्हा त्यांना राजाचा मृतदेह खोल दरीमध्ये सापडला होता. पण त्याच्याबरोबर गेलेली त्याची पत्नी सोनम मात्र 17 दिवस शोध घेऊनही तिचा काही ठावठिकाणा लागला नाही. सोनमचं अपहरण करून तिला बांगलादेशात नेऊन मानवी तस्करी केल्याचा आरोप सोनमच्या कुटुंबातील आणि राजाच्या कुटुंबातील लोकांनी केला होता. सोनम आणि राजा रघुवंशींचं नुकतंच लग्न झालं होतं. ते हनीमूनला मेघालयमध्ये फिरण्यासाठी गेले होते. राजाचा मृतदेह सापडल्यानंतर तब्बल 17 दिवसांनी सोनमबद्दल पोलिसांना माहिती मिळाली. पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं, सोनमनेच राजाच्या हत्येची सुपारी दिली होती. पण मेघालयसारख्या ठिकाणी सोनमने राजाच्या हत्येची सुपारी कशी दिली? 17 दिवस सोनम कुठे बेपत्ता होती? नुकतंच राजा आणि सोनमचं लग्न झालं होतं, मग तिने राजाच्या हत्येचा एवढा भयंकर प्लॅन का केला? चला सविस्तर पाहू. इंदोरमधील राजा रघुवंशी आणि सोनम या दोघांचं 11 मे 2025ला लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर हे दोघेही आसाममधील कामाख्या देवीच्या दर्शनाला गेले होते. तिथून पुढे त्या दोघांनी मेघालयमधील शिलाँगला जायचं ठरवलं. 23 मे 2025 पर्यंत राजा आणि सोनम हे दोघेही त्यांच्या घरातील लोकांबरोबर संपर्कामध्ये होते. 23 मे नंतर ना राजाचा फोन लागला ना सोनमचा फोन लागला. त्यामुळे सोनमचा भाऊ आणि राजाचा भाऊ दोघंही मेघालयमध्ये त्यांना शोधण्यासाठी आले. तिथेच मेघालयमध्ये त्यांनी राजा रघुवंशी आणि सोनम बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. मेघालय पोलिसांच्या मदतीने दोघांचाही शोध सुरू झाला. 2 मे 2025ला मेघालयाच्या एका खोलदरीमध्ये राजा रघुवंशीचा मृतदेह पोलिसांना सापडला. त्याच्या हत्येसाठी वापरलेले हत्यारे पोलिसांनी जप्त केले. पण त्याच्याबरोबर असलेली त्याची पत्नी सोनम मात्र बेपत्ता होती. पोलिसांनी तिचा शोध घेतला. मेघालयामधील अनेक ठिकाणी सर्च ऑपरेशन केले, तरी देखील सोनमचा काही पत्ता लागत नव्हता. सोनमचे आईवडील, राजा रघुवंशीचे आईवडील यांनी केंद्रीय मंत्री अमित शाह यांना विनंती केली होती. तेव्हा त्यांच्या विनंतीनुसार मेघालयामधील मुख्यमंत्र्यांनी पोलिसांना तातडीने सोनमचा शोध घेण्याचे आदेश दिले. सोनम आणि राजाच्या कुटुंबातील लोकांनी संशय घेतला होता, सोनमचं अपहरण करून तिला बांगलादेशामध्ये नेण्यात आलं असावं, कारण की मेघालयामध्ये असे प्रकार 2-3 वेळेस घडले होते. मेघालय पोलिसांनी सोनमचा शोध घेण्यासाठी वेगवेगळ्या पद्धती वापरल्या आणि तेव्हा त्यांना एक धक्कादायक माहिती मिळाली. तब्बल 17 दिवसानंतर राजा रघुवंशी याच्या हत्येचं रहस्य उलगडलं. राजाची हत्या त्याची पत्नी सोनमनेच केली होती. पण मेघालयासारख्या ठिकाणी सोनमनी राजाची हत्या कशी घडवून आणली? पोलिसांनी याबद्दल काय माहिती दिली, चला पाहूया. सोनमने राजा रघुवंशीची हत्या करण्यासाठी मध्य प्रदेशमधील 3 जणांना सुपारी दिली होती. सोनमने उत्तर प्रदेश पोलिसांना स्वतः सरेंडर केलंय. सोनमने ज्या 3 जणांना सुपारी दिली होती त्यामधील एकाला उत्तर प्रदेशमधून ताब्यात घेतलंय, तर 2 जणांना इंदोरमधून ताब्यात घेतलं. तिघांनाही ताब्यात घेतल्यानंतर आम्हीच राजाची हत्या केली असं तिघांनीही कबुली दिली. त्या तिघांनी सांगितलं, सोनमनेच त्यांना राजाच्या हत्येची सुपारी दिली. ते राजा आणि सोनमचा पाठलाग करत मेघालयमध्ये गेले होते. पोलिसांच्या तपासामध्ये आणखीन काही लोकांची नावं समोर आलीत, त्यांनाही लवकर ताब्यात घेतलं जाईल, अशी माहिती मेघालयाचे पोलीस महासंचालक यांनी दिली. राजाच्या हत्येचं प्लॅनिंग कसं करण्यात आलं? गेल्या 17 दिवसामध्ये मारेकऱ्यांनी नेमकी कुठे काय केलं? राजाची हत्या केल्यानंतर मारेकरी 17 दिवस कुठे लपून बसले होते? याबाबत सर्व पोलीस तपास करत आहे. राजा आणि सोनमचं लग्न झाल्यानंतर हनिमूनला जाण्याचं प्लॅनिंगचं ठिकाण दुसरं होतं, पण सोनमने पूर्ण प्लॅन चेंज केला. तिकीट बुक करण्यापासून फिरण्याचं ठिकाण सर्व तिने निवडलं होतं. त्यामुळे राजाच्या आईवडिलांना राजाचा मृतदेह सापडल्यापासून सोनमवरती संशय येत होता आणि तो संशय खरा ठरला. काही दिवसाअगोदर मुस्कान रस्तोगीने आपल्या पतीचे मृतदेहाचे तुकडे करून एका ड्रममध्ये भरले होते आणि आता सोनमने राजा रघुवंशी म्हणजे तिच्या स्वतःच्याच पतीची हत्या केल्याचं निष्पन्न झालं. पण आत्ताच लग्न झालेल्या सोनमने राजाची हत्या का केली, त्याच्या पाठीमागं नेमकं कोणतं कारण होतं, हे सर्व पोलिसांच्या तपासामध्ये स्पष्ट होईल.